नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे घरच्या घरी वर्षभरासाठी मटारची साठवण कशी करायची. आता थंडीचे दिवस सुरू आहेत, या दिवसामध्ये ताजे कोवळे मटार मिळू शकतात. आपण वर्षभरासाठी मटार आपल्याला गरज असतेच, त्यासाठी आपण विकतचं फ्रोजन मटार आणतो, पण घरीच आपण अगदी स्वस्तात फ्रोजन मटार करू शकतो. या दिवसामध्ये जे ताजे ताजे मटार मिळतात त्यातले घट्ट दाणेदार मटार वेचून आणायचं. मी इथं दोन किलो मटार आणलेले आणि ते सोलून घेतले. त्यातले टपोरे टपोरे दाणे बाजूला काढून घेतले आणि थोडेसे पिवळट बारीक असलेले दाणे असे हे मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. शेंगा निवडतानाच दाणे या बाजूला करायचं म्हणजे आपला वेळही वाचतो. मी इथं दोन किलो मटार आणलेले, त्यातले एवढे टपोरे दाणे मी बाजूला करून घेतले. आपण यापासून आता फ्रोजन मटार करूया. गॅसवरती एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये अडीच ते तीन लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायचं. आता त्या पाण्यामध्ये एक चमचा साखर घालायचं आणि एक चमचा मीठ घालायचं आणि पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायचं. मीठ आणि साखर घातल्यामुळं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि साखरेमुळे मटारचा रंग आहे तसा वर्षभर टिकतो. पातेल्यातील पाण्याला छानशी उकळी आलेली आहे. ह्या स्टेजला त्यामध्ये आपण आता हे मटार घालायचं. हळूहळू जसजसे मटार शिजतील तसतसे ते वर यायला लागतात. बघा, सगळे मटार वर तरंगू लागलेत आणि आता पाण्याला छानशी उकळी येऊ लागली आहे. आता उकळी येत असताना एखादं मिनिट त्याला छानशी उकळी येऊ द्यायचं आहे आपल्याला. मोठ्या गॅसवरती एक मिनिट उकळी आल्यानंतर हे बघा, मटार छानसे शिजले आहेत. यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, गॅस बंद करायचा आणि लगेच आपण ते थंड पाण्यामध्ये काढायचंय. एका मोठ्या टोपलीमध्ये भरपूर थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये बर्फाचे क्यूब टाकायचे म्हणजे पाणी जास्त थंड होतं. ह्या थंड पाण्यामध्ये आपण पातेल्यातलं मटार या पद्धतीनं काढून घ्यायचं, पूर्ण पाणी निथळून काढायचं आणि लगेच ह्या थंड पाण्यामध्ये घालायचं. या पद्धतीनं सगळं मटार आपण काढून घ्यायचंय.
मटार गरम पाण्यातून लगेच थंड पाण्यामध्ये घातल्यामुळं त्याची कुकिंगची प्रक्रिया थांबते आणि अगदी आहे असंच हे वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. थंड पाण्यामध्ये मटार असंच राहू द्यायचं, पूर्ण थंड झालं पाहिजे. पंधरा मिनिटं थंड पाण्यामध्ये ठेवल्यानंतर एका चाळणीत घालून पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. थोडा वेळ असंच राहू द्यायचं, म्हणजे पाणी पूर्ण निघून जाईल. आता पाणी पूर्ण निथळून गेलंय. त्यानंतर एका कॉटनच्या कापडावरती हे पसरायला ठेवायचं. त्यातलं पाण्याचा अंश पूर्ण निघून गेला पाहिजे आणि वरून फॅन लावायचा, म्हणजे कापडावरती हे पाणी पूर्ण वाळलं जाईल आणि फॅनमुळे सुद्धा लवकर वाळलं जाईल. थोडा वेळ हे असंच राहू द्यायचं. पूर्ण कोरडं झाल्याशिवाय हे डब्यात भरायचं नाही. तासभर वाळवून ठेवल्यानंतर मटार छान कोरडे झाले, त्यातला पाण्याचा अंश पूर्ण निघून गेलाय. असं पाण्याचा अंश निघून गेल्यानंतर जर आपण साठवणूक केल्यानंतर हे मटाराला बर्फ साखळत नाही आणि अगदी छान असे मोकळे मोकळे मटार आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे शक्यतो एक तासापेक्षा जास्त नको, एवढं पूर्ण कोरडं झालं की आपण ते साठवणूक करू शकतो. आता साठवणूक करण्यासाठी आपल्याला झिपलॉक बॅग किंवा असा प्लॅस्टिकचा एअरटाईट डबा किंवा अगदीच काही नसेल तर किराणा दुकानामध्ये अशी पिशव्या मिळतात, त्यासुद्धा आपण वापरू शकतो. झिपलॉक बॅगमध्ये असं मटार भरून घ्यायचं, थोडीशी जागा मोकळी ठेवायची आणि त्यातलं पूर्ण एअर जाऊ द्यायचं, म्हणजे अगदी छान आपलं मटार राहतं. आणि त्यानंतर हे लॉक करायचं आणि या पद्धतीनं असं लॉक केलेलं आपण मटार एकावर एक रचून ठेवू शकतो फ्रीजरला आणि जेव्हा भाजीला लागेल तेव्हा आपण ते काढून घेऊ शकतो. या पद्धतीनं आपण पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवलो की अगदी असंच्या असं वर्षभर राहतं आणि जेव्हा आपण मटारच्या ज्या रेसिपी करणार असो तेव्हा त्याचा वापर करू शकतो. फक्त हे एअर टाईट असावं, म्हणजेच अगदी छान राहतं आणि वर्षभर त्याचा आपण वापर करू शकतो. तीच असं काही नसेल आपल्याकडे तर या पिशव्या तरी नक्की असतात. अशा पिशव्यामध्ये थोडंसं कमी प्रमाणातच भरायचं, त्यातली पूर्ण हवा घालून टाकायचं, अशी गुंडाळी करायची आणि छानशी गाठ मारून एअरटाईट करायचं. या पद्धतीनं असं करून छोट्या छोट्या पिशव्या तयार करून आपण फ्रीजरला ठेवू शकतो आणि वर्षभर आपण फ्रोजन मटार वापरू शकतो. तुम्ही या पद्धतीनं फ्रोजन मटार करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेन तुम्हाला ते लगेच पाहता येईल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.